आज आपण बटाट्यापासून बनणारा असा छान एक नाश्ता बनवणार आहोत. तो तुम्ही उपवासाला सुद्धा वापरू शकता, तसेच टिफिनमध्ये सुद्धा देऊ शकता, मधल्या वेळेमध्ये सुद्धा खाऊ शकता. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम इथे आपल्याला बटाटे घ्यायचे आहे आणि त्यानंतर एक वाटी शेंगदाणे, एक वाटी साबुदाणा आणि 2 हिरव्या मिरच्या इथे घ्यायच्या आहेत. बटाटे आपण उकडूनही घेऊ शकतो, मी ते नंतर उकडणारच आहे. तर सर्वप्रथम आपण मिक्सरच्या पॉटला साबुदाणा हे लावून घ्यायचा आहे. त्यानंतर मस्त याची छान अशी फाईन पावडर करून घ्यायची आहे. हे बघा, कन्सिस्टन्सी अशा पद्धतीची हवी आहे, एकदम जास्तही बारीक इथे नको आहे. त्यानंतर शेंगदाणे याच पॉटमध्ये टाकायचे आणि यालासुद्धा व्यवस्थित बारीक करून घ्यायचं. एकसारखं एकजीव हे छान बारीक होतं. शेंगदाण्याची साल काढायची गरज नाही. बटाटे उकडायला ठेवून द्यायचे आणि त्यानंतर बटाट्याची सालसुद्धा काढून घ्यायची आहे. तोपर्यंत आपण ही पावडर आता जी बनवली आहे ते एका पॉटमध्ये टाकून घेऊया. या पद्धतीने छान हे सर्व मिश्रण तयार झालेलं आहे. यामध्ये उकडलेले 2 बटाटे टाकून घेऊया. तुम्ही कच्चे बटाटे किसूनसुद्धा यामध्ये टाकू शकता. 1 चम्मच जिरं, हिरवी मिरचीची पेस्ट, लाल तिखट, चवीपुरतं मीठ असं या पद्धतीने सर्व टाकून घ्यायचं. जिरे पावडरसुद्धा थोडीशी टेस्टसाठी टाकून घ्यायची. हिरवी मिरची तुम्ही तुमच्या चवीनुसार एकदम जास्तही करू शकता, पण चवीपुरती मी इथे टाकलेली आहे. सर्व साहित्य एकत्र करून घेऊया. यामध्ये आवडीनुसार तुम्ही मिरे पूडसुद्धा घालू शकता. ज्यांना उपवास असेल त्यांनी सेंधव नमक वगैरे तुम्ही टाकू शकता. असा छान गोळा इथे बनवून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता गोळा किती छान बनलेला आहे. इथे मी एक थेंबही पाण्याचा वापर केलेला नाही. जे बटाट्यामधलं मॉइश्चर होतं त्यानेच हे छान भिजवलं गेलेलं आहे. तर आता हे छान लाटून घ्यायचं. मुरल्यावर एकसारखे गोळे बनवून घ्यायचे आणि या पद्धतीने एक पराठा लाटून घ्यायचा. थोडे काठाने हे उरल्यासारखे होतात, पण जरी आपण हाताने प्रेस केलं तर लगेच हे बनून जातात. आता याला छान आपण या पद्धतीने लाटून घेतल्यानंतर शेकून घेऊया. दोन्हीही बाजूने खमंग हे शेकल्यानंतर खरपूस असा छान सुगंध सुटतो आणि ही चवीला खूप भन्नाट लागतात पराठे. तर हे या पद्धतीने एका गोळ्याचा मी पराठा बनवून घेतलेला आहे. बाकी सर्व गोळे मी छोटे छोटे बनवून घेतले. आप्पे पॅन मी एका गॅसवर ठेवून घेतलेला आहे. हे थोडंफार गरम झालेलं आहे आणि जे गोळे बनवून घेतले होते अशा साईजचे ते सर्व गोळे यामध्ये टाकून घ्यायचे. आपला वेळही वाचतो आणि फटाफट एकदम कमी तेलामध्ये हा आपला नाश्ता तयार होतो. इथे आपल्याला कुठल्याही पद्धतीने जास्त तेल लागलेलं नाही, तर हे छान व्हायला हवे आणि चिटकायला नको म्हणून मी इथे थोडंफार तेल लावलेलं आहे. चारही बाजूने व्यवस्थित हे छान कमी मंद आचेवर होऊ द्यायचे. जास्त आचेवर ठेवल्यास हे जळण्याची शक्यता असते. तर मध्ये मध्ये याला अशा पद्धतीने फिरवायचं. गोल्डन ब्राऊन कलर आले की लगेच जागा सोडायला तयार होतात आणि अशा पद्धतीने छान खमंग खुसखुशीत असे हे आप्पे पॅनमधले छान असे आलूचे आणि साबुदाणा पिठाचे आप्पे तयार होतात. तुम्ही हे उपवासाला सुद्धा खाऊ शकता, टिफिनमध्ये सुद्धा देऊ शकता, मधल्या वेळेमध्ये खाऊ शकता, जेव्हा वाटेल तेव्हा तुम्ही हे करू शकता. कुठलेही जास्त झंझट नाही, तरीही एकदम कमी वेळात तयार होणारा हा टेस्टी असा नाश्ता आहे. आतून छान हे खमंग होतात आणि खुसखुशीत लागतात. कुठल्याही चटणीसोबत, सॉससोबत तुम्ही हे खाऊ शकता. तुम्हाला ही रेसिपी आवडल्यास नक्की लाईक शेअर करा आणि नक्की करून बघा. आतून हे तर छान झालेलेच आहेत, चवीलाही तेवढेच छान झालेले आहेत, कारण की यामध्ये आपण जे साबुदाणा आलूचे प्रमाण टाकलेले आहे ते एकदम व्यवस्थित आहे. या पद्धतीने नक्की बनवून बघा. आवडल्यास लाईक शेअर नक्की करा.